चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कुक्कुटपालक बांधवांसाठी उदय लाड घेऊन आला Risingstar parbhaniच्या माध्यमातून एक अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो मनापासून स्वागत. मित्रांनो, सर्व कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की जर गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात आपल्याला करायची असेल तर फक्त 25 गावरान कोंबड्यांपासूनच करा. या ठिकाणी गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात जर आपण असं केलं तर आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा होणार या ठिकाणी सर्वात जास्त फायदा. पण अशा परिस्थितीमध्ये एक प्रश्न उद्भवतो की जर 25 गावरान कोंबड्यांपेक्षा जास्त कोंबड्यांपासून अथवा 25 गावरान कोंबड्यांपेक्षा कमी कोंबड्यांपासून गावरान कुक्कुटपालनाची जर आम्ही या ठिकाणी सुरुवात केली तर मात्र आम्हाला कोणकोणत्या अडचणींचा या ठिकाणी सामना करावा लागू शकतो आणि जर 25 गावरान कोंबड्यांपासूनच आम्ही गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात केली तर आम्हाला कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी फायदा. हे जे आपल्या मनातील सर्व प्रश्न आहेत या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवं. जिथं व्हिडिओ आपल्याला पाहत असताना आवडणार त्याच ठिकाणी व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि या ठिकाणी लक्षात घ्या की व्हिडिओला शेअर करण्यासाठी जी सोशल मीडियाची साधने आहेत, पर्सनल व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम या सर्वांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. आणि महत्त्वाचा मुद्दा की आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांचं, कास्तकार बांधवांचं सबस्क्राईब करायचं राहिले म्हणून सर्वांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानलं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना इथं मी आपलाच मानणार. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला इथं सबस्क्राईब करून घ्या. आता कसं करायचं जर या प्रश्नाचं उत्तर घ्यायचं तर लक्षात घ्या, हा व्हिडिओ व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर कुक्कुटपालन हा व्यवसाय सामान्य कास्तकार बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि या ठिकाणी बघितलं तर आता पावसाळा सुरू झाला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधव नव्याने कुक्कुटपालनाची रचना करायची तयारी करतो. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी माझा सर्वात महत्त्वाचा सल्ला आहे. आणि तुम्ही प्रश्नसुद्धा काही जणांनी विचारला की नवीन गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात ही किती कोंबड्यांपासून करायला पाहिजे, तर लक्षात घ्या मित्रांनो, फक्त 25 गावरान कोंबड्यांपासूनच गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करायची, ज्यामुळे होणार आपला जास्तीत जास्त फायदा.
आता इथं प्रश्न उद्भवतो की जर 25 गावरान कोंबड्यांच्या ऐवजी आम्ही 25पेक्षा जास्त अथवा 25पेक्षा कमी गावरान कोंबड्यांपासून सुरुवात केली तर आम्हाला कोणत्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो? आणि याला जोडून आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न की जर 25 गावरान कोंबड्यापासूनच सुरुवात केली तर आमचा फायदा कशा पद्धतीने होऊ शकतो? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांचे आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे. सध्या जर आपण बघितलं मित्रांनो तर गावरान कुक्कुटपालन व्यवसाय हा आता घरोघरी पोहोचला, जबरदस्त प्रगती व्हायली. परंतु आतापर्यंत गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायात कुणी सांगणार नव्हतं, समजावणार नव्हतं, शिकवणार नव्हतं. पण इथून पुढे Risingstar parbhaniच्या माध्यमातून आपला हा मित्र उदय लाड आपल्याला समजावणार, सांगणार, शिकवणार. अशा परिस्थितीत आम्ही घेऊन आलो आहोत आपल्यासाठी एक अद्भुत संकल्पना व नशीब पालटणारी संकल्पना म्हणजे ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये फक्त 500 रुपयात आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन या ठिकाणी दिलं जाते. आणि या मार्गदर्शनामुळे आमच्यासोबत जोडले गेलेले इतर जे शेकडो कुक्कुटपालक बांधव आहेत ते लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत, आपण देखील प्राप्त करू शकतात. मग अशा परिस्थितीत आमची कार्य करण्याची पद्धत कशी पुढच्या 2 मिनिटात समजावून सांगतो आणि मग आपण व्हिडिओकडे वळूयात. लक्षात घ्या मित्रांनो, दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता आपली ऑनलाईन ट्रेनिंग असते, ज्यामध्ये संध्याकाळी 7 वाजता सुरुवातीला मी लेक्चर घेतो. त्यानंतर पुढे आठवडाभरात वातावरण कसं राहणार याबद्दल वेदर अपडेट दिली जाते आणि त्याच्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी प्रश्न उत्तर असतात, म्हणजे एकही गोष्ट सोडली जात नाही. तरी देखील काही प्रश्न उत्पादित झाले इतर दिवशी तर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांना 8421826262 या क्रमांकावरती कॉल करून त्याचे उत्तर आपण मिळवू शकतात. म्हणजे आम्ही तुमच्यासोबत अहोरात्र आहोत असं म्हणायला हरकत नाही. आता आमची मुख्य 5 उद्दिष्टे ती तुम्हाला सांगतो. आमचं पहिलं उद्दिष्ट काय की गावरान कोंबडी आणि गावरान कोंबडा पिल्ले यांच्यावरती सर्वात जास्त जो खर्च होतो तो खाद्यावरती, यांचा खाद्याचा खर्च 80% कमी करणं ही आमची जबाबदारी आहे. आम्ही हा खर्च कमी करून देऊ. दुसरं जर उद्दिष्ट बघितलं तर गावरान कोंबडी, गावरान कोंबडे, गावरान पिल्ले यांचा शत्रू पक्षी, शत्रू प्राणी व त्याचबरोबर कडाक्याची थंडी, वादळी वाऱ्यासह येणारा अवकाळी पाऊस, साधा पाऊस, गारपीट आणि त्याचबरोबर कडक ऊन या सर्वांपासून कोंबड्यांचा बचाव व्हावा यासाठी आदर्श व मजबूत शेड असायला पाहिजे. हा जो आदर्श व मजबूत शेड आहे तो कशा पद्धतीने निर्माण करायचा, कमीत कमी जागेमध्ये कमीत कमी भांडवलात याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे कमीत कमी मेहनतीत, कमीत कमी भांडवलात, कमीत कमी जागेत आदर्श व मजबूत शेड तयार होईल व तुमच्या सर्व चिंता या ठिकाणी होतील दूर.
जर तिसऱ्या उद्दिष्टाचा विचार केला तर तिसरं उद्दिष्ट असं आहे की आपली गावरान कोंबडी, आपला गावरान कोंबडा, आपली गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा रोग आलाच नाही पाहिजे. यासाठी त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा जर आपल्या गावरान कोंबडीवरती व कोंबड्यावरती आजार आला तर तात्काळ हा आजार ओळखून कोणता औषधोपचार करायचा की ज्यामुळे आपली गावरान कोंबडी, कोंबडा, पिल्ले हे तंदुरुस्त राहतील, ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी राहील याबद्दल सखोल मार्गदर्शन. चौथं उद्दिष्ट, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी व कशा पद्धतीनं करायची की ज्यामुळे पिल्लू मोठे होईपर्यंत कसल्याही प्रकारची अडचण आपणास भासणार नाही. पाचवा आणि शेवटचा उद्दिष्ट, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ली यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. या सर्व असणाऱ्या अनुपूरित घटकांमुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं सखोल मार्गदर्शन आपणास मिळतंय, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपला या ठिकाणी होतो पूर्ण. जर अशा परिस्थितीत आपला विचार असेल की आम्हाला सुद्धा सर असं सखोल मार्गदर्शन पाहिजे, आम्हाला सुद्धा रजिस्ट्रेशन करायचे, कसं करायचं, तर याच्यासाठी आपल्याला संपर्क साधायचा आहे लखन सरांशी, ज्यांचा क्रमांक आहे 8421826262. आपण लखन सरांना कॉल केल्यानंतर लखन सर फोन उचलतील. त्यानंतर त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. त्याच्यानंतर लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावरती आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजेच 8265088460 हा क्रमांक पाठवतील. बस याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केल्यानंतर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपलं रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्याच्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा होईल या ठिकाणी 100% परिपूर्ण. तर मित्रांनो, संधी दवडू नका. जर आपल्याला या व्यवसायातून खरंच लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. याच्यासाठी आपण संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे 8421826262. तर मित्रांनो, आता आपल्या मूळ प्रश्नाकडे वळूयात की गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात ही 25 कोंबड्यापासूनच करायला पाहिजे, कारण या असणाऱ्या कारणाचाच विचार आज करायचा आहे. लक्षात घ्या मित्रांनो, ज्या वेळेस आपण गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करतो, ज्यावेळेस आपला निर्धार पक्का होतो की नाही मला गावरान कुक्कुटपालन करायचे, त्यावेळेस पहिला प्रश्न मनाला पडतो की आपण कोंबड्यांपासून सुरुवात करावी का पिल्लांपासून. तर आपण मागच्या व्हिडिओजमध्ये सांगितले की फक्त आणि फक्त कोंबड्यांपासून सुरुवात करायची. अशा परिस्थितीमध्ये आपले सहकारी या ठिकाणी विचार करतात की मेहनत तर सारखीच आहे, मग अशा परिस्थितीमध्ये आपण 25-30 कोंबड्या आणण्यापेक्षा जर 100-200 कोंबड्या आणल्या तिथपासून सुरुवात केली तर काही वावगं आहे का? होय मित्रांनो, वावगं आहे. वावगं कशामुळे आहे तुम्हाला सांगतो. जर आपण 25 पेक्षा खूप जास्त प्रमाणात कोंबड्या आणल्या तर पहिलं होणारं नुकसान म्हणजे काय होते की या सर्व कोंबड्या प्युअर गावठी असतील का नाही याबद्दल साशंकता असणार. कारण बरेचसे कुक्कुटपालक बांधव नवीन व्यवसाय सुरू करतात, उत्साह जास्त असतात, पण त्यांना गावरान कोंबडी ओळखू येत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्या अज्ञानाचा फायदा इतर जण घेऊ शकतात. म्हणून मित्रांनो आपल्याला मोठ्या प्रमाणात गावरान कोंबड्या खरेदी करायच्या नाहीत, कारण त्या गावरान असतील का नाही याबद्दल साशंकता आहे. जर दुसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याचा विचार केला तर एवढ्या मोठ्या प्रमाणात कोंबड्या ह्या घरगुती स्वरूपात मिळत नाहीत. पर्यायानं किंवा नाईलाज असतो, आपल्याला काय करावं लागते मग मित्रांनो, या ठिकाणी आठवडी बाजारातून गावरान कोंबड्या खरेदी कराव्या लागतात. आठवडी बाजारातून ज्यावेळेस आपण गावरान कोंबड्या खरेदी करतो त्यावेळेस मित्रांनो एवढ्या मोठ्या स्केलवर कोंबड्या आणल्या तर 100% यापैकी बऱ्याच कोंबड्या आपल्याला तिथं तंदुरुस्त दिसतात, पण घरी आल्यावर आजारी पडतात. आणि गावरान कोंबड्यातील 100 कोंबड्यांपैकी 2-3 कोंबड्यांवरती जरी आजार असेल तर हा आजार इतर कोंबड्यांवरती पसरायला काही जास्त काळ व वेळ लागत नाही. यामुळे विनाकारण आपलं नुकसान होते. पुढच्या 15 दिवसातच आपल्या अर्ध्याच्या वरील कोंबड्या एक्सपायर होऊन जातात. तिसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याचा जर विचार केला तर कोंबड्या खरेदी करत असताना घरगुती स्वरूपातच करायच्या, ज्यामुळे रोगराई येत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे की घरगुती स्वरूपात कोंबड्या खरेदी करायच्या म्हटल्या तर त्या कोंबड्या जास्त स्केलमध्ये मिळत नाहीत, म्हणून आपल्याला कमी कोंबड्यांपासून सुरुवात करावी लागते. चौथ्या मुद्द्याचा जर विचार या ठिकाणी केला तर आपण मोठ्या प्रमाणात कोंबड्या खरेदी करायला गेलो तर कोंबडी आणि कोंबडा महाग असतो, यामुळे आपली खूप सारी रक्कम या ठिकाणी निघून जाते आणि शेवटी शेवटी आपल्या अडचण निर्माण होतात. या सर्व गोष्टींचा विचार केला तर अशा परिस्थितीमध्ये आपण कमी कोंबड्यांपासून गावरान कुक्कुटपालनास सुरुवात करणं गरजेचं आहे. इथं प्रश्न उद्भवतो की मग 25 गावरान कोंबड्यांपेक्षा 8-10 गावरान कोंबड्यांपासून सुरुवात केली तर काही प्रॉब्लेम आहे का? तर नाही. 8-10 गावरान कोंबड्यांपासून सुरुवात केली तर हे नुकसान होते की आपल्याला एवढ्या छोट्या स्केलवरती काम करत असताना उत्साह येत नाही, इंटरेस्ट येत नाही, आत्मविश्वास करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय असते की 10 कोंबड्या खरेदी करून व्यवसाय सुरुवात केली तर 3-4 अंडे रोजचे मिळतात, हे अंडे खाण्यात जातात किंवा मग कोंबड्या खाली बसवतो, पण कोंबड्या खूप साऱ्या बसू शकत नाहीत म्हणून पिल्लं कमी निघतात, म्हणून त्यांचं लसीकरण व्यवस्थित होत नाही आणि म्हणून आपण त्या ठिकाणी व्यवसायाला खूप स्पीडनं वाढवू शकत नाही. यामुळे भविष्यामध्ये आपल्या अडचणी निर्माण होताना दिसू शकतात. जर आपल्याकडे इन्क्युबेटर मशीन असेल तर हे रोजचे 3-3 अंडे गोळा करून आपण टाकू शकत नाही, त्यामुळे खूप सारा कालावधी निघून गेल्यानंतर अंडे टाकून फायदासुद्धा नाही. जर अशा परिस्थितीत विचार केला तर मग 25 गावरान कोंबड्या त्यासोबत 3-4 गावरान कोंबड्या हा अत्यंत आदर्श फॉर्म्युला, यामुळे जास्त पेमेंट जाणार नाही, घरगुती स्वरूपाच्या कोंबड्या मिळतील व त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मॅनेजमेंटसुद्धा व्यवस्थित होईल. जर आपण 25 गावरान कोंबड्या, 3-4 गावरान कोंबड्या व 100 अंड्यांचं मशीन्स घेतून सुरुवात केली तर बघा कसं होईल.
25 गावरान कोंबड्यांच्या माध्यमातून रोज 10 ते 12 अंडे मिळतील. या माध्यमातून कमीत कमी 10 अंडे पकडले तर महिन्याकाठी 30 गुणिले 10 म्हणजे 300 अंडे आपल्यापाशी उपलब्ध होतील. हे 300 अंडे जर मशीनमध्ये टाकले तर यातून 250च्या आसपास पिल्ले निघतील. या माध्यमातून 30 एक पिल्ले एक्सपायर झाले तरी 220 पिल्ले दर महिन्याला आपले मागे पडतील. या मानानं विचार केला तर 12 महिन्याचा विचार जर एकंदर केला तर 2640 म्हणजे जवळपास 2700च्या आसपास पक्षी रेडी होतील. एका वर्षानंतरचा विचार केला तर या माध्यमातून फक्त अंडे विक्रीतून सुद्धा आपण लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. कसं? तर 2700चा विचार केला तर 300-400 कोंबडे पकडले, 2200च्या आसपास कोंबड्या पकडल्या म्हणजे 2000 कोंबड्या पकडतात. या माध्यमातून आपल्याला रोजचे 900 अंडे मिळतात. याला जर 10 रुपयांनी विकले तर 9000 रुपयाची मिळकत होते. यातून खाद्य खर्च 3000 वगळला तर 6000 रुपयाचा नफा मिळतो. दिवसाला 6000 रुपयाचा नफा म्हणजे महिन्याला 1,80,000 वरचे 30,000 सोडले 1.5 लाख रुपये मिळू शकतात. म्हणजे याचा अर्थ केवळ 25 गावरान कोंबड्यापासून सुरुवात करून अथक परिश्रम वर्षभर केले तर तुम्हाला व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकत नाही. म्हणून खूप जास्त कोंबड्या नको, खूप कमी कोंबड्या नको, फक्त 25 गावरान कोंबड्यांपासून गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करा, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला इरादा अशा पद्धतीनं होऊ शकतो परिपूर्ण. तर हे होतं मित्रांनो विश्लेषण, ज्याच्यामध्ये मी संपूर्णरित्या तुम्हाला हे समजून सांगितलं सविस्तररित्या की 25 गावरान कोंबड्यापासून सुरुवात करण्यामागचे फायदे आणि 25पेक्षा जास्त अथवा 25पेक्षा कमी गावरान कोंबड्यांपासून गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करण्याचे तोटे. मग हे विश्लेषण तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला काय वाटते पटते ते बघा, त्यानंतर विचार करून निर्णय घ्या. परंतु एवढा माझा सल्ला आहे की नवीन कुक्कुटपालनाची सुरुवात करत असताना खूप जास्त आपण अडचणीत न पडता 25 गावरान कोंबड्या, 3-4 गावरान कोंबड्या, 100 अंड्याच्या 2-3 मशीन घेऊन सुरुवात केली तर तुम्हाला कसल्या प्रकारची अडचण या ठिकाणी भासणार नाही. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ होता ज्यामध्ये बारकाईने मी माहिती दिली. अशाच पद्धतीची बारकाईची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो आणि याच्यामुळे आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन झालेले जे शेकडो कुक्कुटपालक बांधव आहेत आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. जर आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपणही सामील होऊ शकतात. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी कॉल करा 8421826262 या लखन सरांच्या क्रमांकावरती. लखन सरांनी कॉल उचलला त्यांना सांगा आम्हाला उद्या सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. त्यानंतर लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 82650884 826504460 पाठवतील. यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला इरादा या ठिकाणी होईल परिपूर्ण. आणि याचबरोबर मित्रांनो आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 मार्केटिंगचे ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअपच्या मार्केटिंग ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर मोफत होऊ शकतात. यासाठी आपण या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत या ठिकाणी सामील करून घेतल्या जाईल. तर हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला? आपल्याला खरंच 25 गावरान कोंबड्यापासून कुक्कुटपालनाची सुरुवात करून अशा पद्धतीने फायदा होणार ही संकल्पना पटली का नाही पटली, आवडली का नाही आवडली कळवू शकतात. जर कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. तर हा व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यासारख्या सोशल मीडिया साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं. प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाला, कास्तकार बांधवाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप कुक्कुटपालक बांधवांना आणि कास्तकार बांधवांना आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांनी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानले. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहील. आणि सबस्क्राईब करायचं जर विसरलं असेल तर या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या दिसणाऱ्या लाल रंगाच्या किंवा लाल रंगाच्या सबस्क्राईब किंवा मराठी सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑनलाईन नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो व कुक्कुटपालक बांधवांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडते YouTube channel Risingstar parbhani सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवाचे व कास्तकार बांधवांचे उद्याला आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.